नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारा वर्षाच्या मुलीसाठी साधारण साडीचा जो वन साईड ओपन कुर्ती जी आहे ती आपण शिवणार आहोत. साधारण बारा ते तेरा वर्ष वयाची मुलगी आहे, त्याकरता इथे पैठणी साडी घेतली आणि अस्तर घेतलेला आहे साधारण तीन ते चार मीटर. तर इथे पहा, सुरुवातीला आपल्याला टॉप पार्टची कटिंग करायची आहे, त्याकरता फॅब्रिक फोर फोल्डमध्ये ठेवलं, माझ्याकडची बाजू बंद आणि समोरची बाजू ओपन आहे. चौदा इंच जे आहे आपल्याला टॉप पार्ट आहे रेडी ठेवायचा आहे साधारण. तर चौदा इंचावरती मी अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे आणि एक सरळ रेष आखून घेतली. टॉप पार्टची उंची चौदा इंच आपण इथे घेतलेली आहे. आता वरच्या बाजूला आपल्याला शोल्डरसाठी मार्क करायचं. तर शोल्डर किती आहे, तर शोल्डरसाठी इथे मी साडेपाच इंचावरती मार्किंग करणार आहे, कारण आपला गळा जो आहे थोडासा डीप आहे. तर साडेपाच इंच शोल्डरसाठी मार्किंग केलं आणि सहा इंच आर्महोलसाठी मार्किंग केलं, कारण बारा ते तेरा वर्षाच्या मुलीसाठी आपण हा ड्रेस बनवत आहोत. अशा पद्धतीने आर्महोलचं मार्किंग केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे चेस्टचा फोर्थ पार्ट घ्यायचा आहे. तुमच्या मुलीची जी पण चेस्ट आहे त्याला भागिले चार करून घ्या. तर इथे साडेसात इंच चेस्टसाठी मी फोर्थ पार्ट घेतलेला आहे, म्हणजे साधारण तीस इंच जे आहे इथे छाती आहे. त्यानंतर खालच्या बाजूला इथे पहा, तर साडेसहा इंचावरती इथे मार्किंग केलेलं आहे साधारण. अशा पद्धतीने वेस्टसाठी मार्किंग केलं आणि त्यानंतर आता दोन्ही पॉईंट्स जे आहेत ते आपल्याला स्केलच्या मदतीने कंप् इथे जोडून घ्यायचे किंवा लाईन जी आहे ड्रॉ करून घ्यायची. त्यानंतर फ्रंट आर्महोलसाठी एक इंच आणि बॅक आर्महोलसाठी दीड इंचावरती मार्किंग करायचं. कर्व स्केल घ्यायची आहे. कर्व स्केलच्या साहाय्याने आता आपल्याला इथे मुंढ्याचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. साडीपासून ही जी कुर्ती असणार आहे आपली वन साईड ओपन आहे फ्रंट साईडने आणि त्याचबरोबर ही तुम्ही लेहंग्याबरोबर किंवा लेगिन्स खाली देखील वेअर करू शकता. अर्धा इंच शोल्डर जे आहे ते आर्महोल साईडला डाऊन करून घेतले आणि इथे पहा आपण जे नेक पॅटर्न जे आहेत ते टोटली कॅनव्हास पेपरवरती कट करणार आहोत. आणि गळारुंदी साधारण मी इथे पावणे अडीच अडीच इंच जी आहे या साईजमध्ये मी गळारुंदी घेतलेली आहे. त्याचबरोबर गळ्याची खोली इथे मी फक्त मार्किंग करून दाखवते, साधारण पाच ते सहा इंच इथे फ्रंट नेक घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळ्याची खोली घेऊ शकता. जर कस्टमरचे ड्रेस असतील तर त्यांच्या आवडीप्रमाणे तुम्हाला गळ्याची खोली किती घ्यायची हे विचारून तुम्हाला मार्क करायचं आहे. शोल्डर स्लोप जो आहे त्याचं देखील मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, जो खालचा हा जो पॅटर्न आहे त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे फॅब्रिकची. फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट जे आहेत मी इथे सेपरेट करून घेतले. त्यानंतर पहा इथे बॉटमसाठी मी फॅब्रिक डबल फोल्डमध्ये ठेवलेला आहे.
आणि पहा आपल्याला टोटल पंचेचाळीस इंचाचा जो आहे ही कुर्ती रेडी ठेवायची. त्यात आपला तेरा इंच जे आहे वरती म्हणजे टॉप पार्ट जो आहे तेरा इंचाचा तयार होणार आहे. प्लस त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, तेरा इंच इंच टेप वर ठेवून अशा पद्धतीने मार्किंग करायचं. तर पहा इथे साधारण मी सत्तेचाळीस इंच घेतलेला आहे, कारण थोडासा वाढत्या मापाचा हा ड्रेस शिवावा अशी कस्टमरची इच्छा आहे. तर फोर्टी सेवन इंचेसवरती मी मार्किंग केलं. फॅब्रिक इथे डबल फोल्डमध्ये आहे, बॉर्डरची साईड घेतलेली आहे, पूर्ण मार्किंग करून घेतलं आणि अशा पद्धतीने कटिंग करून घेतलं. मेन फॅब्रिकची देखील आपण कटिंग करून घेतली. आता मेन फॅब्रिकमध्ये अस्तर जे आहे ते आपल्याला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. आणि कॅनव्हास पेपरवरती मी नेकची जी आहे कटिंग करून घेतलेली आहे. पुढचा गळा मी पानगळा घेतलेला आहे आणि बॅक नेक जो आहे तो राऊंड नेकमध्ये ठेवलेला आहे. गळा रुंदी जसं मी तुम्हाला सांगितलं तर अडीच इंच गळा रुंदी घेतलेली आहे आणि गळ्याची खोली पुढचा गळा जो आहे सहा इंच साधारण आणि मागचा गळा पाच इंच असं घेतलं. त्यानंतर कॅनव्हास पेपरवरती नेकचा जो पॅटर्न होता तो ड्रॉ करून आपण व्यवस्थित स्टिच केला हा पॅटर्न सेंटरच्या साईडने. आणि त्यानंतर एक्स्ट्रा फॅब्रिक जे आहे ते आपल्याला कट करून टाकायचं आहे नेक साईडचं आणि नेक पॅटर्न जो आहे तो रेडी करायचा. आता जो बॅक साईड होती टॉप पार्टची त्याच्यावरती आपण अशा पद्धतीचा पदराचा जो पॅच होता तो वापरला आणि हा पॅच आधी जॉईंट करून घेतला आपण मेन फॅब्रिकवरती. मेन फॅब्रिक आधी प्लेन ठेवलं, त्यावरती हा पॅच जॉईंट करून घेतला आणि त्यानंतर आपण नेक पॅटर्न रेडी करून घेतलेला आहे. तर बरोबर सेंटरच्या साईडने तुम्हाला हा जो पॅच आहे तो व्यवस्थित अटॅच करायचा आणि त्यानंतरच नेक पॅटर्न रेडी करून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर नेकचा जो पॅटर्न आहे किंवा कॅनव्हास पेपर जो आहे तो आतल्या बाजूला टर्न करून घ्यायचा, व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे किंवा इथे टॉप स्टिचेस तुम्ही करून घेतले तरी चालणार आहे. तर व्यवस्थित टॉप स्टिचेस आपण इथे करून घेऊयात. त्याचबरोबर आता ह्या ड्रेसमध्ये आपण स्लीव्ज लावणार आहोत, त्यामुळे आपण काय केलेलं आहे की आर्महोल साईड जी आहे ती स्टिच केलेली नाही आहे. सेम याच पद्धतीने फ्रंट नेक देखील आपण रेडी करून घेतला. दोन्ही पार्ट आपले जे आहेत तयार झालेले आहेत. आता त्यानंतर जो बॅक पार्ट आहे तो मी घेतला आणि मेन फॅब्रिक घेतलेलं आहे बॉटमचं. बॉटमचं मेन फॅब्रिक घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे की इथे अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत. सर्व प्लेट्सचं डायरेक्शन अपोजिट साईडने किंवा आपल्या बाजूने ठेवायचं, फक्त एकाच बाजूने प्लेट्सचं डायरेक्शन राहील. अशा पद्धतीने हे बॉटमचं पूर्ण फॅब्रिक आपल्याला टॉप पार्टमध्ये अटॅच करायचं. खालचा घेर किती घ्यायचा तर तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, किती जेवढा घेर हवा तेवढा. तर साधारण अडीच तीन मीटर असं तुम्ही घेर घेऊ शकता. आता इथे अस्तर अटॅच करायचं आहे आपल्याला. जसं मेन फॅब्रिक आपण आडवं कट केलं स्क्वेअर रेक्टँगलमध्ये, त्याच पद्धतीने आपल्याला अस्तर देखील कट करायचं. सेम मी फ्रंट पार्टमध्ये देखील अशा पद्धतीने अस्तर जे आहे मेन फॅब्रिक जे आहे अटॅच करून घेतलं प्लेट्सनी. आता त्यानंतर एक मार्किंग केलं आपण डाव्या साईडने, म्हणजे कुर्तीची जी लेफ्ट लेफ्ट हँडची साईड आहे तिथून आपल्याला पहिल्यांदा टॉप पार्टचं सेंटर आणि उरलेला जो हाफ पार्ट आहे त्याचा सेंटर अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि एक मार्किंग करायचं. तर इथे मी परफेक्ट असं मार्किंग करून घेतलेलं आहे.
तर तुम्ही म्हणाल की आधी प्लेट्स का घेतल्या, तर आधी प्लेट्स घेण्याचं कारण असं की आपल्याला फॅब्रिक कमी पडू नये याकरता, आणि कधीही कोणती एखादं नवीन पॅटर्न ज्यावेळी शिवतो त्यावेळी आपल्याला थोडंसं कन्फ्युजन असतं, तर त्या पद्धतीने माझं थोडंसं कन्फ्युजन झालं होतं, त्यामुळे मी पूर्ण जो बॉटम आहे तो आधी स्टिच करून घेतला प्लेट्स घेऊन आणि त्यानंतर हा जो पार्ट आहे तर साधारण अशा पद्धतीने मी नऊ इंच ते दहा इंच असं मार्किंग करून घेतलेलं आहे या फॅब्रिकवरती आणि इथून हा पार्ट जो आहे तो मी कट करून घेणार आहे. जिथून मार्किंग केली त्या साईडने मी दोन दोन प्लेट ओपन करून घेतल्या आणि अशा पद्धतीने हे फॅब्रिक आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे, दोन्ही जो कटवाली साईड आहे आपली ती. त्यानंतर हे पहा अशा पद्धतीने दोन्ही फॅब्रिक मी फोल्ड करून घेतले. हा आपला साईड कट असणार आहे आणि आपल्याला जे अस्तर लावायचं आहे ते पण याच पद्धतीने आपल्याला अस्तर लावायचं आहे. तर जेवढा मोठा पार्ट आहे तिथून आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने मी अस्तर घेतलेलं आहे, तेवढ्याच रुंदीचं अस्तर घेतलं आणि दुसरं जे अस्तर आहे जेवढं मेन फॅब्रिक जेवढ्या रुंदीचं आहे तेवढ्याच रुंदीचं घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता आपण अस्तर लावायला घेऊयात. तर पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, हा मोठा पार्ट घ्यायचा, मोठा पार्ट घ्यायचा आणि याचा देखील जी साईड ओपन असणार आहे ती अशी डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची, म्हणजे कटवाल्या साईडने. आणि त्यानंतर सर्व प्लेट्स घ्यायच्या आहेत आपल्याला, प्लेट्स घेऊनच आपण इथे अस्तर लावणार आहोत. आता इथे तुम्ही जर अम्ब्रेलामध्ये अस्तर लावायला गेलात तर अम्ब्रेलाचं अस्तर जे आहे ते मोठं होणार आणि त्याचबरोबर ते तिरकस तिरकस कापल्या जातं, त्यामुळे ते फिक्स होणार नाही. त्यामुळे ह्या अशा कुर्त्यांमध्ये ज्यावेळी अस्तर लावत असाल तुम्ही तर अशाच पद्धतीने प्लेट्स घेऊन स्ट्रेटमध्ये फॅब्रिक असतं त्याच पद्धतीने जसं मेन फॅब्रिक स्ट्रेट आहे तर स्ट्रेटमध्येच तुम्हाला अस्तर लावायचं आणि जर मेन फॅब्रिक अम्ब्रेलामध्ये असेल तर तुम्हाला अम्ब्रेलामध्ये अस्तर लावायचं आहे. तर अशा पद्धतीने ही आपली अस्तर जे आहे ते लावून झालं. आता साईडने याला स्टिच करून घ्यायचं आणि पलीकडच्या साईडने देखील अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं. दोन्ही कटवाल्या साईड जे आहेत तिथे आपल्याला अस्तर अटॅच करायचं, अस्तरचा बॉटम फोल्ड करून घ्यायचा. बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे. बॅक पार्टला देखील आपण असंच अस्तर लावलं. हा जो आहे फ्रंट पार्ट आहे, बॅक पार्टवरती आपण फ्रंट पार्ट ठेवून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला शोल्डर फिटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीच्या एकदम छोट्याशा अशा अडीच ते तीन इंचाच्या स्लीव्ज जे आहेत मी कट करून घेतलेले आहेत या साईजमध्ये. साधारण पहा तर इथे साधारण इथे साडेतीन इंचाची जी आहे ती आपल्याला स्लीव्ज दिसते. स्लीव्ज अटॅच करून घेतलेली आहे मेन फॅब्रिकमध्ये. त्यानंतर पहा अशा पद्धतीने अस्तर देखील आपण जो साईड कट होता तिथे फिक्स करून घेतलं. त्यानंतर आता सरळ बाजूने आपल्याला पहिल्यांदा स्टिच करून घ्यायचं, नंतर उलटा करायचा आहे ड्रेस आणि फिटिंग करून घ्यायची. तर पहा मैत्रिणींनो, सुंदर अशी वन साईड ओपन कुर्ती जी आहे आपली साडीपासून तयार झालेली आहे. याखाली तुम्ही ले लेगिन्स किंवा स्कर्ट देखील वेअर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत चॅनल बघत राहा आणि नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपला पण जॉईन व्हा.